नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. 2025 हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात 2025चं राशी भविष्य. चला आता आज आपण पाहूयात मीन राशीचं राशी भविष्य 2025 तुम्हाला कसं जाणार. श्री शनी महाराजांची साडेसाती सुरू आहे. साडेसातीमध्ये आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास हे उद्भवत असतात, परंतु हेही लक्षात घ्यायला हवं की साडेसाती प्रत्येकाला वाईटच जात असते असं नाही. त्यामुळे हे वर्ष साडेसातीतच आपल्याला 60-70% चांगलं जाणार आहे, तर 30-40% थोडासा त्रासच जाणार आहे. तळपायाची किंवा पायाची काळजी घ्यावी असं माझं स्पष्ट मत आहे. मीन राशींच्या मंडळींनी या वर्षभरामध्ये आपल्या पायाला काही त्रास होणार नाही ना याची मात्र खबरदारी घ्यायला हवी. आपण स्वभावाने कष्टाळू आहात, शिक्षणाला महत्त्व देणारे आहात, इतकंच नव्हे तर खूप भावनाप्रधान तुम्ही आहात. पण भावनाप्रधान असल्यामुळं अनेक लोक तुमचा गैरफायदा घेतात, तुम्हाला रडवू शकतात. यावर्षी आपण अतिभावनाप्रधान होणं हे तुम्हाला टाळावं लागेल. आता हे संपूर्ण वर्ष राहू आपल्या राशीतून भ्रमण करणार आहे, त्यामुळे आपल्या वागण्या बोलण्यामध्ये थोडासा फरक पडेल. आपण जे काही सांगाल ते तुम्ही पूर्ण करू शकणार नाही, त्यामुळे आपल्याला मानसिक त्रासाचा, नैराश्याचा सामना सुद्धा करावा लागू शकतो, जे करण्यासाठी आपण असमर्थ असाल. पण तुम्ही हे करू शकता. तुम्ही असं म्हणू नका की मी हे करू शकणार नाही. अन्यथा तुम्ही एखादी गोष्ट जर करायची ठरवली तर ती कोणाला सांगू नका, कारण लोक तुम्हाला वेडवाकडं बोलतील. त्यामुळे भावनिकदृष्ट्या तुम्ही दुखावले जाल. आपण जर कोणाशी भावनिक नात्यामध्ये गुंतला असाल, तुम्ही विवाहित असाल तर आपल्या जोडीदारास चुकून सुद्धा वेडेवाकडे काही बोलू नका. सध्या आपल्या सप्तमातून केतूचं भ्रमण होत असल्यामुळं आपल्या वैवाहिक जीवनामध्ये या 2025 मध्ये तणाव निर्माण होऊन आपल्या नात्यामध्ये कटुता निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपल्याला खूप सावध राहावं लागेल. मीन म्हणजे मासा आणि तो गळाला अडकतो, त्यामुळे कोणाच्या गोड बोलणारा अजिबात भाळू नका. प्रेम करणाऱ्या मंडळींनी विचारपूर्वक प्रेम करा. प्रेमाच्या बाबतीत लग्नाचा निर्णय घ्यायचा असेल तर डोळसपणाने घ्या.
यावर्षी आपल्याला करिअरमध्ये चांगलं यश प्राप्त होणार आहे. सरकारी क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठं पद मिळवायचं असेल तर तुम्ही यशस्वी होऊ शकता. राजकारणामध्ये तुम्हाला संधी या मिळू शकतात. परदेश गमन होण्याची दाट संभावना या वर्षामध्ये आहे. आपण जर अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असाल तर यावर्षी त्या प्रयत्नांना यश प्राप्त होईल. परदेशात जाण्यासाठी थोडा विलंब होईल, कदाचित विजाचे त्रास देखील होतील, परंतु नंतर ते कार्य पूर्णत्वाला जाईल. तुमचे खर्च साडेसातीमुळे वाढणार आहे. उत्तम आर्थिक स्थैर्य लाभेल सुद्धा, पण आर्थिक तणाव देखील जाणवतील. असं संमिश्र साडेसातीची ही भानगड तुम्हाला जाणवणार आहे. आपल्याला जर आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर वर्षाच्या सुरुवातीला ती आपोआपच टळेल. प्रकृती थोडीशी बिघडू देखील शकते, त्यामुळे उपचारांवर खर्च देखील होऊ शकतो. वर्षाच्या सुरुवातीपासून तसे कुटुंब खुश राहील, वेळोवेळी आपल्याला सहकार्य करतील, आपल्या पाठीशी उभे राहतील, आपल्या आपल्या जीवनामध्ये विविध क्षेत्रातून तुम्हाला वेगवेगळे लाभही होतील. आपली भावंड सुद्धा आपल्या पाठीशी उभे राहतील. आपल्याला दूरवरच्या प्रवासाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. रजेवर जाऊन दूरचे प्रवास केल्यामुळे आपल्यातील समन्वय आणि प्रेम सुद्धा वाढणार आहे. आपण आपल्या कुटुंबासाठी एखादी भेटवस्तू किंवा घरगुती ज्या वस्तू असतात त्या खरेदी कराल. आता हे करत असताना पैशाची चणचण तुम्हाला भासू शकते, कारण साडेसाती आहे. त्यावेळेस आपण आपल्या जोडीदाराला समजून घेणं किंवा आपण आपल्या जोडीदाराला जमेल तशी मदत करणं गरजेचं आहे. नोकरी व्यवसायामध्ये ज्या मंडळींना बदल हवा आहे त्यांनी निश्चित बदल करू शकतात. काही कामानिमित्त तुम्हाला कुटुंबापासून दूर राहण्याचे योग येतील किंवा कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास देखील होऊ शकतो, परंतु त्याचा तुम्हाला झालेला फायदा थोडासा मानसिक त्रास देणारा ठरूही शकतो. त्यामुळे कोणाच्या आनंदी होण्याने तुम्ही दुःखी व्हायचं काही कारण नाही. तुमच्या घरातला कोणीतरी तुमच्यापासून कामानिमित्त दूर देखील जाऊ शकतो, अन्य कारणाने काही काळाकरता तुमच्या कटकटी येऊ शकतात. असा अनुभव यावर्षी तुम्हाला नक्की. शिक्षणाच्या बाबतीमध्ये मुलांना कष्ट घ्यावे लागणार आहेत. चंचल स्वभावामुळे अभ्यास करताना मन एका जागी स्थिर राहत नाही, त्यामुळे अभ्यासाच्या जागी तुम्ही एक क्रिस्टल बॉल टांगा किंवा एखादी सरस्वतीची मूर्ती तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या ठिकाणी टेबलजवळ ठेवू शकता. हे वर्ष आनंदाने जावं आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी खरं तर आपण मांसाहार कायमचाच सोडला पाहिजे. पण कमीत कमी मांसाहार करत असाल तर शनिवार, गुरुवार, एकादशी, चतुर्थी ह्या गोष्टी पाळायलाही हव्यात. नाहीतर काय होतंय त्याला असं म्हणून जर खात राहाल तर निश्चितच शनी महाराजांची अवकृपा तुमच्यावरती होईल. ओली हळद आपल्या कपाळाला लावायला सुरू करा रोजच्या रोज. वर्षभरामध्ये जेवढी दत्तस्थानं आहे तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. त्याचबरोबर दत्त बावन्नी रोज वाचा, दत्ताचं कुठलंही स्तोत्र वाचा जे तुम्हाला खूप मदतगार ठरेल. श्री शनी महाराजांची उपासना साडेसातीमध्ये करायची आहे हे मात्र तितकंच खरं. शनी महाराज आपल्याला जरी त्रास देणार नसले तरी सुद्धा काही का होईना, थोडा का होईना तुम्हाला आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही घरामध्ये रोज काहीतरी थोडेसे रुपये, 5-10 रुपये, 20 रुपये असे देवाजवळ एखादं भांडं करून त्याच्यामध्ये जरूर ठेवा. नंतर ते वर्षभराने कुठेतरी अन्नदान म्हणून तुम्ही ते करू शकता. माशाचं एखादं चिन्ह, चित्र किंवा एखादी माशाची प्रतिकृती तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. तुम्हाला जर ही वस्तू हवी असेल तर आमच्याकडे ती मिळून जाईल. हा जो संपर्क क्रमांक येतोय त्यावर तुम्ही जरूर संपर्क करा. तुम्ही पाहिलं असेल की मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचं 2025 हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे त्याबद्दलची माहिती मी गेल्या काही भागांपासून तुम्हाला सांगतोय. अर्थातच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही शेअर देखील करा. तुमच्या घरात इतरांच्या कोणत्या राशी आहेत त्या राशी तुम्हाला पाहायच्या असतील, 2025 वर्ष कसं जाणार तर जरूर स्क्रोल करून मेष ते मीन 2025 Anand Pimpalkar Anandi Vastu या यूट्यूब चॅनलवर, या फेसबुक पेजवर तुमचं राशी भविष्य बघा आणि तुम्हाला हे कसा वाटला कार्यक्रम जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात पुढच्या विषय असतात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.